भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपले तिसऱ्यांदा नाव कोरले आहे. न्यूझीलंडने अंतिम सामन्यात भारताला 251 धावांचे लक्ष्य दिले होते. हे लक्ष्य भारताने 49 षटकात पूर्ण केले. भारताकडून रोहित शर्माने दमदार फलंदाजी करत 76 धावा केल्या. त्यात 3 षटकारांचा समावेश होता. भारताची सुरुवात चांगली झाली, मात्र त्यानंतर 31 धावांवर शुभमन गिल बाद झाला. त्यानंतर केवळ एक धावा काढून विराट कोहलीही तंबूत परतला. मात्र त्यानंतर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांच्यात चांगली भागीदारी झाली. त्यांच्या या भागीदारीने विजयाचा पाया रचला. श्रेयसने 48 धावा केल्या. श्रेयसनंतर अक्षर पटेलने 39 धावांची खेळी केली. त्यानंतर तो बाद झाला. त्यानंतर आलेल्या के.एल. राहुलने डाव सावरला. त्याला हार्दिक पांड्याने साथ दिली. मात्र हार्दिकही 18 धावा काढून बाद झाला. त्याआधी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी स्वीकारली. न्यूझीलंडचा संघ टीम इंडियाच्या फिरकीपुढे लोटांगण घालताना पाहायला मिळाला. वरुण चक्रवर्ती, रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादवच्या फिरकीने किवीजच्या फलंदाजांना रोखले. त्यामुळे न्यूझीलंडचा डाव अवघ्या 251 धावांवरती आटोपला. टीम इंडियापुढे 252 धावांचे लक्ष्य ठेवले होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.